महाविकास आघाडीचा जागावाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरला. या फॉर्म्युलानुसार ठाकरेंची शिवसेना मोठा भाऊ म्हणून असल्याची चिन्ह दिसून येत आहे. या फॉर्म्युलानुसार ठाकरेंची शिवसेना 22 जागांवर निवडणूक लढवणार आहे. महाविकास आघाडीच्या फॉर्म्युलामध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश नसल्याची बातमी समोर येत आहे. तरी देखील वंचित बहुजन आघाडीसाठी महाविकास आघाडी 4 जागा सोडणार असल्याची बातमी समोर येत आहे. महाविकास आघाडीचा 22, 16 आणि 10 असा फॉर्म्युला ठरला आहे. या फॉर्म्युलानुसार ठाकरे गटाला 22, काँग्रेस गटाला 16 आणि शरद पवार गटाला 10 जागा सोडण्यात येणार आहे. vanchit bahujan aaghadi 17 जागांवर ठाम असून अजून त्यांचा तिढा सुटलेला दिसून येत नाही. वंचितच्या अटीमुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढलेली दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी वंचितला महाविकास आघाडीमध्ये कशाप्रकारे समाविष्ट केले जाईल हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.